Hi guys, welcome or welcome back to CHAVAN Sisters.
Welcome back to
पाऊस होतो. आज आम्ही शूट करायला आलेलो आहोत. एक प्रोजेक्ट शूट आहे. अरिस्ता, I guess Arista असं नाव, अरिस्ता स्कायलाईन रिअल इस्टेटचं शूट आहे. सो आलो आहे आणि मी मस्त ट्राय ऑन क्लोथ्स या इंस्टाग्राम आयडीचा आउटफिट वेअर केलेला आहे.
पाऊस आला,
आणि मी सकाळी एवढ्या जोरात आपटले येते की मी नेक्स्ट लेवल, डोळ्यातून अजून पाणी येते, लेफ्ट I आणि दात वगैरे सगळं दुखतंय.
पाऊस आला, जाम जोरात आपटली.
खूप जोरात आपटले आणि पाऊस आला.
पाऊस आला. झालेला आहे शूट.
मॅडम,
पर्स
झालं.
मॅडम, आता इथे सॅम्पल प्लेट आहे, मॉडेल आहे, दोन दोनशे
आणि तेच बरोबर आहे ॲक्च्युली.
ॲक्च्युली
ते फुकटचे एक्स्ट्रा शॉर्ट्स मला पण नाही आवडत.
ये मॉडेल.
तुला लाईट्स नाही कुठून माहिती.
वाव, चला नवीन घर घेतोय आम्ही. सोनल आणि मी नवीन घर घेतोय गाईज.
मी नाहीच दिसली.
आता माझं शूट झालेलं आहे
नाही, नाही दिसलीस तरी आवाज घ्यावा लागेल फक्त, व्हॉइस.
आणि आता सोनल, मी हिला माईक देऊ
माईक हे कवर होईल का तुझा इकडनं?
देऊया आता सोनल.
तिला लावून कवर होईल?
कन्सल्टंट.
सोनलसाठी आहे थोडंसं. तर काल आमचा होल डे एकदम बिझी गेला because आम्ही जसं शूट तुम्ही बघितलं, शूटला गेलो आणि नंतर मग ॲड शूट्स होते. आता सोनलचं मध्ये ब्रेक चालू आहे because class आपण स्टार्ट होणार आहे. सो त्याच्या आधी खूप मध्ये दिवस आहेत, त्या दिवसांमध्ये पण आमचे खूप सारे काम चालू आहे because ad shoots and all. आणि आता इथे बघू शकता मला bangdi.in या इंस्टाग्राम आयडीवरून दोन पार्सल रिसीव्ह झालेले आहेत आणि हातात बँगल्स. आणि तुम्हाला तर माहिती आहे मला खूप जास्त आवडतात बँगल्स वेअर करायला. आणि let's see, काहीतरी न्यू ट्रेंडिंग पाठवलेलं आहे, ओपन करूया.
हो,
सोनल अर्धवट कामं करते.
अर्धवट मी का तू? अरे भाई,
बँगल्स बघू शकता, खूप सुंदर आहेत.
एवढा मोठा चुडा पण घातला मी.
घातला सोनलने पण. आणि ते पण बघू शकतो, खूप जास्त प्रिटी आहे. म्हणजे काय बोलणार, असू दे. पण काय बोलत होते, खूप सुंदर सेट झालेला. एवढं मी वेअर केले सगळे हे बँगल्स आणि खूप गोड दिसत होते. माझ्या इंस्टाग्राम आयडीवरती मी स्टोरी
गोड कशी दिसतात दीदी?
गोड.
गोड कसं दिसतं? गोड तर स्वाद स्वाद आपण बोलतो गोडचं. गोड कसे असू शकतात?
मी तुला पण कॉम्प्लिमेंट आज दिली. सोनलचा लुक बघितला का? बाप्पा, एक नंबर गोड झालेला आहे, गोड.
गोड. त्या दिवशी काय बोलत होती?
तिखट.
नाही, त्या दिवशी तू माझी लुक वर होती तेव्हा काहीतरी नाव बोललेली, ते मी पिक्चर टाकेन.
ओ हा, रसगुल्ला.
रसगुल्ला तर मी तुला बोललेले.
सॉरी, हा, मी कपकेक.
कपकेक बोलत होती.
नाही, चीज केक.
तुलाच नाही माहित.
तेव्हा तो लुक होता ना तेव्हा, म्हणून मला आठवत होतं की काय बोलायचं करून. आता तो लुक माझ्या डोळ्यासमोर नाही येत आणि मला आठवत नाहीये.
हे बघा guys, किती मस्त दिसतंय, किती छान दिसतंय ना.
खूप छान आहे चुडा. ब्राईड्स लोकांनी ना खरंच bangdi.in, me Instagram ID mention करेन खाली डिस्क्रिप्शनला, इथूनच घ्या. खूप व्हरायटी आहेत बँगल्सचे. म्हणजे जो चुडा आपण लग्नात भरतो ना, खूप खूप भारी वाटतो. सो भरा
भरा.
चुडा. मी काहीतरी बोलत होते मगाशी.
गोड.
हा, गोड गोड. तिचं फेस काय आहे तुझ्या? जाऊ दे, तो व्लॉग अगोदर, ह्याच्या अगोदर आलाय, सो तुम्हाला समजलं असेल मी काय बोललेले. सोनलच्या लुकवरती खूप छान झालाय लुक आणि न्यू न्यू लुक्स तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. So stay tuned on Sonal Chavan makeover Insta ID.
आणि गाईज, आमचा बघून तर आता भरपूर जणांनीच आमचा बघून तर आता भरपूर जणांनी स्टार्ट पण केलंय. इन मेकिंग वाले व्हिडिओ सुद्धा स्टार्ट केले.
बांगड्यांवरती माझ्या जोर न.
परत आम्ही जसं स्टुडंट सोबत जसे रील केलेले तसे पण स्टार्ट केले.
आम्ही जसं लुक करतो, व्हिडिओज बनवतो,
So we are enjoying.
we are inspiration आणि we are inspiration.
मला भरपूर जण सांगतात पण की तुमचं बघून,
हा, आम्हाला माहीतच नसतं. आम्हाला लोक सेंड करतात, फॅन्स आमचे, की तुमचं दीदी तुमच्यासारखी स्टाईल, तुमच्यासारख्या ट्रेंड.
आणि आम्हाला बोलतात खरं तर तुम्हाला भरपूर लोक जण स्टॉक करतात, म्हणजे आम्हाला माहिती आहे, पण जे आमच्याकडे येतात स्टुडंट ॲज अ, ते लोक पण आम्हाला बोलतात की तुम्ही खूप जण तुम्हाला स्टॉक करतात आणि तुमचं बघून भरपूर जण फॉलो करतात.
खूप लोक.
तर आम्ही बोलतो चांगलं आहे ना, आम्हाला बघून इन्स्पायर होतात.
चांगली गोष्ट आहे. आम्हाला वाईट नाही वाटत, आम्हाला अजिबात वाईट नाही वाटत, because आम्हाला खूप छान वाटतं.
सो अजिबात नाही वाटत, कारण की आम्हाला तर माहिती आहे की कोण बघून आमचं इन्स्पायर होत आहे ते. सो असं काही हेट नाही आहे कोणाला, बिंदास करा, त्याच्यात कोणी काय बोलू नाही शकत.
इसमें कुछ नहीं रहता है. इसमें एक दूसरे को ऑब्वियसली ट्रेंड है तर एक दुसऱ्याचा फॉलो करावाच लागतो, सो करू शकता.
फॉलो करावाच लागतो.
बट it's like की पॉझिटिव्हिटी स्प्रेड करा बस, बाकी काही नाही.
We know, हा we know.
आणि जसं मी सांगितलं, न्यू न्यू लुक्स येणार, सो स्टे ट्यून. आणि आता बघूया पुढे काय होतं. आता आजचा दिवस तर आम्ही बिंज वॉचिंग करणार आहे नेटफ्लिक्स.
ते आम्ही नेहमीच बोलतो गाईस, आणि ना आम्ही नेहमीच बोलतो, ही नेहमीच बोलते आम्ही बिंज वॉच करणार, आम्ही बिंज वॉच करणार, पण आम्हाला बिंज वॉच करायला काहीच नसतं.
नाही, मला स्नॅपचॅटवर सजेशन आलाय वेनॉरिका ट्राय कर.
हॉरर सो let's see, आम्हाला बघायला टाइम भेटतो का दुसऱ्या गोष्टीवरून जर नजर हटली तर त्या नेटफ्लिक्सवरती.
सो अरे, नजर हटलीचा प्रश्न नाही, एडिटिंग आणि या गोष्टी इतका कामात व्यस्त असतो आम्ही.
तेच बोलतीये ना भाई.
नजर हटली म्हणजे तू अशी बोलशील तर लोकांना गैरसमज होईल ना. तर खूप गोष्टी आहेत एडिटिंग.
आमच्याकडे दुसरं काय आहेच नाही.
हां, there is no one to call, there is no one to message, कुछ नहीं है भाई.
कोणालाच आम्ही अपडेट वगैरे काय द्यायची गरजच नाही.
हाँ, हम एक ही दूसरे को अपडेट्स देते हैं और मम्मी पापा को. एनीवेज, आता आपण एडिट करूया, थोडंसं जे काम बाकी आहे आणि मग बघूया नेटफ्लिक्सवर आणि मूवीचा रिव्ह्यू देऊ आम्ही तुम्हाला. बाय.
आता जेवतो आम्ही. Bye bye.
Finally Shivani दिसली सगळ्यांना. तर आज आम्ही चाललेलो आहोत फिरायला after
finally
Long time.
Shivani is here. Comments येत होते मला, "Where is Shivani?" Actually आमचे टाइम मॅच नव्हते होत तिचे जॉबमुळे आणि मी कुठेतरी बाहेर शूटमध्ये, त्याच्यामुळे क्लॅशेस होत होतो. मध्ये आम्ही भेटलेलो ना.
खूप टाइम झाला नाही, महिना झाला, महिन्याच्या वर झाला आम्ही भेटलो नाही आणि म्हणून तुम्हाला ब्लॉग्स दिसले नाही आमचे
महिना झाला असेल, महिन्याच्या वर.
बट आज तुम्हाला बघायला मिळतील.
एकत्र.
आज थोडं आम्ही मॉल वगैरे फिरू, खाऊ पिऊ, मजा करू.
एकदम छान प्लेस वरती चाललोय आम्ही, तर नक्की बघा, बघत राहा.
कोरम मॉलला आलेलो आहोत. मी आधी पण आली आहे मॉलमध्ये. या दोघी वाटतं फर्स्ट टाइम आल्यात कोरम मॉलला. विव्यानालाच गेलो आधी, पण कोरमचा फर्स्ट टाइम आहे. चला, अंदर जाएंगे. आम्ही इथे आलेलो आहोत गोवा Cafe अँड बारला आणि सोनल फोटोशूट करते, ते बघू शकता. मस्त आहे रे इकडे शूट करायला. मी मॉकटेल मागवलंय, आम्ही फूड पण मागवलंय, बट मॉकटेल त्यांनी खूपच लवकर दिलाय. आम्ही थोडं फॅन्सी त्यांना बोललो, तर फॅन्सीच्या नादात बघा गोळा दिलाय. एनिवेज, बट इथे बघू शकता, सोनल फोटोशूट करते, शिवानीचे फोटोज क्लिक करते and this place is really aesthetic फोटोजसाठी. आता फूड बघू कशी आहे टेस्ट. शिवानी मॉडेल आणि सोनल फोटोशूट करते. आमचं सगळ्यांचा आउटफिट बघू शकता. सोनलचा आउटफिट आजचा by Shivani, gifted by Shivani तिच्या बर्थडेला आणि माझा आउटफिट सोनलच्या बर्थडेचा आउटफिट आहे.
नाही, सर्व नाही करत.
का?
फोटो काढायचा ना पहिले.
हा, या की व्हिडिओ.
हे बघा, this is influencers life. पहिले आम्हाला फोटो काढायचे आहेत. मग हे फ्राईज पण देतात असं मी फोटोमध्ये बघितलेलं.
आज नाही दिला.
आज नाही दिलं, विचारू का? फॅन्सी रेस्टॉरंट्समध्ये जातो तेव्हा हे असं जेवतो कमी, फोटोशूट जास्त करतो. आणि हे आता आम्हाला एक रुमाल इथे होता, हँकरचिफ, जो आम्ही इथे पुसायला, हात पुसायला असतो की सोनल बोलते इथे लावायला.
थांब.
हात काढ दीदी.
सॉरी. आणि खूप जास्त मस्ती करतोय आम्ही, मजा येते आम्हाला. आणि सोनल बघा, मला शूट पण नाही करून देत आहे.
दीदी, हात काढ ना.
Guys, look at this photo. Sonal एवढे एस्थेटिक एस्थेटिक फोटो काढते ना की ह्यांनी पण नसतील काढले एवढे एस्थेटिक फोटोज.
हळू बोल.
<laughs> हळूहळू जेवूया.
चला आता गपचूप पेट पूजा, फिर बाद पूजा.
ए, तुमचं छान वाटतं असं
काढ ना मग.
दोघी.
ती पटकन पटकन पाडलेलं पुसावं लागलं त्यांना.
गाईज,
गायज, मी उचललेलं आहे, या दोघींना जमतच नाही.
माझा एवढा लांब का दिलात तुम्ही? मी उचलू?
उचल ना, मी पकड.
चला.
ठेव, खाली ठेव आणि परत उचल.
दीदी उचलते का? मला तर एकदम
हे बघा, असं उचल.
ही बघा कशी उचल. दीदी, उचल पटकन.
स्टार्ट.
अरे, कसं उचलू तो?
खाली ठेव.
माझे अटेम्प्ट फेल होत आहेत, लिटरली फेल होत आहेत. म्हणजे मला उचलताच येत नाही.
चल आपण दोघं.
चल, 1 2 3.
हा, मला उचलू दे.
मी अशी उचलू का?
1 2.
व्हिडिओ पाहिजे शिवानीला अशी उचलताना.
अरे
आज उचलणार नाही आणि आज हे भेटणार नाही.
हां, 1 2. थांब, जरासं खाली घे.
चलो.
1 2 3.
अरे यार.
The fuck?
1 2 3. थांब.
मी
बुमरँग नाही आला.
दीदी,
अरे, बुमरँग का नाही येते ह्याच्यामध्ये?
पाडलो यार.
पडेल.
आज यांचा निघणार नाहीये काय?
हा, आता येते.
ये ना यार लवकर.
1 2 3 स्टार्ट. पाठी घे.
म्हणजे आज होणारच नाहीये.
अरे, तिकडनं पाठी घ्यायचं तुला.
अरे, इथेच कर ना चिअर्स.
मैं खा रही हूँ, मी खाते.
कुठे पाठी अजून जाणार?
बाय गाईस, मी शिस्तीत चमच्याने घेते,
चिअर्स नाही करायचंय, असं उचलताना दाखवायचं मला.
चिअर्स कर ना त्यापेक्षा.
असं घेतलंय. <laughs> कट.
यार, इथे चिअर्स कर ना डायरेक्ट.
आमचं खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आम्ही फोटोशूट करतोय. त्यात पण सोनल बोलते की लोकेशन चांगला नाही वाटत. कोणत्या लोकेशनला जाऊ असा विचार करते सोनल. तर आता मी काय बोलणार, तिला समजत नाही ते फोटोज
ते काढू फोटो समजतच नाही. असं किती छान दिसतं आणि फोटोज नाही येतात चांगले.
चांगले नाही येतात photos. Maybe of light something, let's see.
May be इथून काढून बघ.
Washroom मध्ये पण ही आणि शिवानी, शिवानीचं तर अजून फोटोशूट चालू आहे. हे लोक दोघी एवढे
मी चुकून चार फोटो काढले.
आणि आम्ही दोघी पण एवढं काढतो पण टाकत नाही.
हा.
आणि मी खूप क्वचित काढते आणि मी सगळे पोस्ट करते, जेवढे काढते तेवढे पोस्ट करते. Finally guys, after so long मस्त 3000चा बिल केलेला आहे आणि ते जे जेवलं त्यात आमचं पूर्ण भरण पण झालंय, छान आला.
हा बघ.
आणि जेवण आमचं जिरलं पण आणि आम्ही आता चाललो पण. चला, मी क्लासचा फोन पण आलाय, कारण की आज गुरुपौर्णिमा आहे, तर सगळ्या स्टुडंट्सचा आपला विशेस नाही, स्टुडंटचा विशेस पण येत आहेत ना आपल्याला सगळ्यांचा.
अरे, मी तर चालूच. हा, आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून.
आणि आता फोन मला करायचा मध्ये मध्ये, तर मी बोलली पण नाही त्यांच्याशी. सो आता मी त्यांना कॉल रिटर्न करणार आहे आणि मग बोलणार आहे. विश
आपला असं जरा फोटो म्हणजे थंबनेल ठेवायला.
अरे, बाहेर पडायचं की नाही?
थंबनेल Thumbnail thumbnail.
फोटोज फोटोज चालू आहे. ब्युटिफुल. बाहेरच त्यांनी असं ठेवलंय, छान वाटतं, सगळेच जण फोटो काढतात.
वा, हे असं मस्त वाटतंय. हम सब इथे मस्तपैकी अम्ब्रेला आहे अँड एव्हरीबडी is watching us.
अम्ब्रेला.
असं वाटतंय ओव्हर ड्रेस्ड आहोत आम्ही ऍक्च्युली. असे हा असे वन पीस वगैरे ड्रेसेस वेअर करून.
ओव्हर.
तिथे बघ, साडीमध्ये स्टारबक्स मध्ये मुलगी बसली आहे. येतात यार सगळे, बट आम्हाला असं ना सवय नसल्यामुळे we feel awkward literally. आम्ही वेस्ट साईडला आलेलो. मला एक बॅग बघायची होती, बट जी मला बॅग हवी आहे त्यात कलर अवेलेबल नाही आहेत. This is the bag. Last टाइमच बघितलं असतात, पण यामध्ये कलर्स नाही अवेलेबल, सो त्याच्यामुळे मी कॅन्सल केलेलं आहे. अशी ग्रीन पॉपअप होतोय मला. आणि सोनल काय बोलली?
असं बघून कलेक्शन असं वाटतं सगळंच आहे आपल्याकडे, सगळ्या टाईपचे आहेत कपडे. आता काहीतरी नवीन पाहिजे.
मग अभी नवीन कुछ ले ही नहीं सकते हम, सब है हमारे पास. मध्ये आलो आणि ह्यातलं पण घेऊन दे बोलते. काय घेऊन दे बोलते?
हे.
नहीं दे सकती मैं, तेरे पास पैसे नहीं है. काय
इथे अजून आहे.
अशी रिॲक्ट करतात जसं की काय.
गाईज, लहान मुलं होतोय guys, and just look at this now. ए थांब, मी
ए, थांब, थांब. मला आवडते, लोकांना माहिती आहे.
आणि मग परत ह्याला काय करायचं?
हे ठेव.
हे बघ, हार्टवाले आहे.
Sorry guys for camera angle. Oh वा.
हे घेऊया.
कोणाला मारायचं? ओ.
हे काय आहे?
पेन.
मी हे घेते सोनल.
What?
What?
हा.
सोनल दमली, हिल्स काढून फिरते आता.
अरे, त्याच्या फ्रंटचं आहे ना जे ट्रान्सपरंट वालं,
आता आम्ही DIY मध्ये आलोय.
ते लागतंय, टोचतंय.
DIY मध्ये बघतोय काय मिळतंय का. तिला पाऊच घ्यायचं आहे, बट तिच्या ब्रशेस जे हवे ठेवायचे ते साईजचे नाही आहे अवेलेबल. मूवी बघायला जायचं का? इथेच आयनॉक्स आहे.
असं वाटतं आपण ज्यावर रील केली ते सॉन्ग आहे ना.
हे ती कोणती तरी मूवी आलेली नवीन, तुम्ही दोघी गेलेला, धारण का काय?
हा, जारण जारण.
जारण. जारण जारण.
मस्त होता तो पण मूवी. म्हणजे असंच आहे का लाईम लाईट ते फोटोशूट आणि लाईट्स बीट्स ठेवले फोटोज काढायला.
हा.
पण यार ब्रो,
नाही होते रे, असं कसं करू? गायज, ऑलरेडी मी या हिल्स मध्ये मला एकदम डिफिकल्ट मी चालते आणि त्यात पण हिचं हलते हलते.
सुगर.
मला ते आवडलं. तिथे बसून मी रेड रेड मध्ये फोटो
रेड रेड होऊन जाशील.
तिथे Red outfit.
पण मी तिथे बसून.
हो यार, अरे हा.
ची लॉल झाली आहे गाईज. मॉलमधूनच आहे इथे मॅगडी.
मार्केट 99 इथे जाऊया.
अँड आम्ही बाहेरून आतमध्ये आलोय मॅगडीच्या.
काय काय
जिरवायचं होतं ना खाल्लेलं.
बाहेरून आम्ही आतमध्ये आलो आणि इथे आलो, समजलं की हे
पहिल्यांदा आल्यावर असंच होतं ना.
ते आपण तिथे जाऊ, मार्केट 99 सेल आहे तिकडे, म्हणजे 99 रुपीजला गोष्ट.
दिसतंय. आता आम्ही आलो आहोत मॅगडीमध्ये थोडस,
मॅगडीला 3000चं बिल तिकडे आम्ही ऑलरेडी गोवामध्ये एवढं खाल्लंय.
बट स्टील आता म्हणजे आता मॉल फिरलो तर थोडीशी भूक लागली
मॉल फिरलो ना, परत भूक लागली, पेटपूजा करून घेते.
आणि थोडस खातो. Guys, rainbow! Wow, आमच्या इथे रेनबो आलाय because पाऊस आणि सन एकत्र आलेत आणि म्हणून
आणि आम्ही इथे ऑटोमध्ये जाताना कॅब मध्ये गेलो because कसेही हेअर होतील म्हणून. आता येताना मस्त आमची मर्सिडीज मधून आम्ही आलेलो आहोत.
आता जरा बरं वाटतंय आम्हाला.
एकदम हवेशीर.
मस्त.
आणि लोकेशन बघू शकता आम्ही एकदम.
हे आमची
वाव, गुरुपौर्णिमेची इथे मस्त रांगोळी काढली आणि डेकोरेशन. पार्सल घर पे आते ही पार्सल. सोनलला इकडे PR आलेलं. काय आहे? Max Touch 24/7 lip colour
Max Touch 24/7 lipstick.
590ची. आणि हे दोन शेड्स आहेत, बघू शकता, पिंक अँड ब्राऊन.
Wow, सुकल्यावर तर एकदम
भारी. ट्रान्सफर प्रूफ आहे का? नाही यार, भारी आहे. नाईस.
नाईस. आणि एकदम म्हणजे
सोनल तर रील बनवणार आहे ना याच्यावर. हा, सो तिचे इन्स्टावर बघा. आणि
हे खूप वियर्ड दिसतंय. मी दोन्ही पण शेड्स लावले एका एका लिपवर.
बाहेर बँजो वाजतोय because काय दहीहंडीची प्रॅक्टिस चालू आहे. सो त्याच्यामुळे रिहर्सलला पण एकदम ते बोलते ना, उत्साह देण्यासाठी बँड बिंड ठेवलंय वाटतं.
आज पहिला दिवस आहे.
आज फर्स्ट दिवस आहे वाटतं त्यांचा सरावचा.
सुरुवात झाली आजपासून.
दहीहंडी सराव चालू झालेली आहे. आणि आज मला एडिटिंग कामं आहेत भरपूर, सो आज मी सगळं एडिट करणार आहे. आणि जसं की आज बघितलं, आम्ही खूप मजा केली, फिरलो जास्त. आज व्लॉग नाही घेतला कारण की खूप दिवसानंतर एकत्र भेटलो, त्याच्यामुळे आम्ही टाईम स्पेंड केला एकत्र आणि व्लॉग थोडाच घेतला. बट I hope तुम्हाला आवडला असेल आणि लवकरच on the way new new vlogs आहेत, सो स्टे ट्यून.